पिणे पिणे करते.
काय फिनी फिनी केलं?
पैसे दिलं, हे काम लागलं. पैसे काय तुझ्या बाज दिलं, माझं दिलं ना?
मग काय पे दिलं काय?
आ तुझ्या पैशाची नाही पिलू ती, पैसे देऊन टाकले ते लोकांचं.
पे दिलं? मग मग कुणाचे पैसे प्याला?
पाजली एका मित्रानं, पैसे तर दे नाहीतर दारू तर पी म्हणलं.
बरं पाजणारी भेटते ती.
माझं पैसे नव्हतं, दिलं दारू.
मग कसं तुमच्या संग राहायचं सांगा आ?
आधी कशी राहत होती तसंच राहायचं आता पण. आ?
कश पाय हे केलं काय आज?
लय माझं डोकं दुखत होत,
बर
थोडी घ्यावी घेतली.
बर हम्म.
तुला मी काय वाईट बोलत नाही.
बर.
काय तू तुझं तुझं बघ.
तुम्ही नाही वाईट मी म्हटलं तुम्हाला, तुम्ही मला बोलताय.
हम्म.
मी म्हटलं तुम्हाला तुम्ही मला वाईट बोलताय.
नाही तुला बोलत मी, काय तुला बोलत नाही,
कायच
काय बोलत नाही.
मग कशा पाय असं करता तुम्ही? आ मग का कशा पाय सांगा की,
काय
कशा पाय प्याला?
डोकं मला लय दुखत होत.
डोकं प्याल्यावर राहतं काय? हा
आता मला जरा झोपू दे तासभर निवांत.
हम्म.
तू अजिबात मला काय वाकडं बोलू नको, मी तुला काही बोलत नाही.
याचं भ्या होतं म्हणून पैसे देत नव्हते मी. पैसे दिले की हवा हे असं कारण काय म्हणते ते नाही तसं काम लावलं. आता हे रोज असंच करणार आहे. तुम्हाला वरडून बोलून बघितलं, खवळून बघितलं, प्रेमानं बोलून बघितलं, पण तुमची काय सवय जाईना. हा
तुला मी सांगितलंय मला आडवं बोलू नको म्हणून,
काय तुम्हाला आडवं बोलली मी?
नाहीतर पहिलं मला डोकं दुखतंय, मग फायरिंग चालू.
तुम्हाला आड नाही बायको सुधरत नाही, तुम्ही लय सुधरताय बघा.
सुधरू दे नाहीतर राहू दे.
हा
तुला एकदा सांगितलंय ना, तू काय बोलू नको म्हणल्यावर.
तुम्ही प्याला कशा पाय मला सांगा,
सांगितलं
काय सांगितलंय? आ
आता तुला सांगितलंय नाही डोकं दुखत.
अहो आपण डोकं गोळी खायची का प्यायचं?
हं?
गोळी खायची, गोळीनं राहतं.
मला टेन्शन देऊ नको.
काय टेन्शन देऊ नको.
हा, नाहीतर बघ मग मी सांगतोय तोपर्यंत सांगतोय.
आ खावावं प्यावावं, घरची कामं बघावं. आ नको ती कसं येतं लगी तुम्हाला?
हम्म. येऊ दे.
काय येऊ दे. कुठं चाललाय तिकडं आता?
कुठं नाही जात मी, मी आता झोपतोय. हं. तू काय लॉक करून नको.
झालं झोपून शिना. आओ
काय झालं?
ऐ उठा गे.
हम्म. काय
असं लोळालोळी चालू आहे बघितलं? आ पिऊन शिना येऊन शिना हवाय असं करतात. काय करावं ह्या माणसाला आणि काय नाही मलाच काय कळना.
काय करायचंय म्हणजे?
हा काय कसं आहे
अं?
की पालं फिलं लागलंय की असात ही काय लागलंय?
हम्म. आज मी पडलो चारीत जाऊन, चारीत जाऊन.
कुठं पडला मग ही डाग ही त्याच जायचं.
हम्म.
मग एवढी कशाला प्यायची चारीत पडोस तर बरं त्या ह्याच्यात पडला ना. आ
कशा
कोणच्या चारीत पडला?
ते तिकडं चारी आहेत त्यात गेलो.
त्या गेलो वय.
हम्म.
उठून बसा, उठा
का
उठा उठा गे.
काय इथं बरं वडती जरा जरा. हम्म?
अव सुधरा की जरा व, तुम्हाला कसं काय वाटत नाही वैस सुद्धा व? आ न तुम्हाला काय वाटत नाही का? एवढं बोलती एवढं करती, मला वाईट वाटायला लागली की बोलून बोलून शिना. दोन दिवस चांगलं नाही तर तुम्ही तिसऱ्या दिवशी चालू करताय ही. आ न कशा पाय
काय तू स्वतःला समजते? तुला तीनदा सांगितलेलं कळत नाही काय? आ ग बस म्हणल्यावर पेने पेने करते. आ
काय फिनी फिनी केलं
पैसे दिलं हे काम लागलं, पैसे काय तुझ्या बाज दिलं, माझंच दिलं ना?
मग? काय पे दिलं काय?
आ तुझ्या पैसे नाही पिलो ते पैसे देऊन टाकले ते लोकांचं.
पे दिलं मग मग कुणाचे पैसे प्याला?
पाजली एका मित्रानं पैसे तर दे नाहीतर दारू तर पी म्हणलं.
बरं पाजणारी भेटते ती.
माझं पैसे नव्हतं, दिलं दारू.
पैसे तर दे नाही तर दारू तर पे.
हम्म.
काय त्याच्या पैसे पैसे लय होतं काय पाजणाऱ्या पैसे?
त्याचं माझ्याकडे पैसे येतं नकल घेतले. माझं माझं पैसे तर दे म्हणला, दारू तर पी म्हणला, म्हणून पिलो.
म्हणून मी तुला सांगितलं होतं, मी तुला आडवं बोलत नाही, तू मला बोललो.
मी तुम्हाला आडवं बोलत नाही व, तुम्ही पिऊ नका म्हणले.
हम्म.
तुम्हाला मी आडवं काय बोलली का? खावावं प्यावावं, स्वतःच्या शरीराची स्वतःना काळजी घ्यावावं.
दे मग, दे मग. हम्म.
आ हे असं लुळून कपडं फाटस तोरण घाण मोस तोरण काय उपयोग आहे का? सगळ्या गावाचा फुफुटा बसोस तोरण. आ
नाही असू दे.
काय असू दे न, तुम्ही सुधारणार आहे का नाही सांगा बरं. कसं राहावं तुमच्यापाशी?
काय झालंय?
न कसं राहायचं तुमच्यापाशी सांगा बरं.
आधी कशी राहिली होती तशी जरा.
आधी कशी राहिली होती तशीच राहा.
हम्म.
म्हणजे
आधी जा म्हणले तर हालत नव्हती, आणि आता तुला निघून जायचं आहे काय? हम्म? जायचं आहे काय तुला?
तुमची काय इच्छा आहे? जाऊ काय?
हम्म, जा मग. नाही ना तुला माझ्या पैसे राहायचं, निघ मग जा.
येऊ नका वा.
हम्म?
किती तुम्हाला ओरडून सांगितलं, तुम्हाला भांडली, तुम्हाला बोलली, परंतु तुम्हाला फरक कसा पडा नाही सांगा बरं. तुम्ही दोन दिवस नीट जाऊ देताय का हो? दोन दिवस न दोन दिवस नीट जाऊ देताय का सांगा बरं.
काय केलं काय केलं मी?
काय करायचं राहिलंय सांगा बरं आता.
मारलं तुला?
मी म्हणलं का तुम्ही मला मारलं?
मग काय तुला मी बोललो?
मी तुम्हाला म्हणलं का?
हं, हं.
तुम्हाला काय म्हणती, फक्त पिऊ नका म्हणलंय ना.
का माझे म्हणा मालक मी आहे, मला काय करू वाटेल ते करेल.
काय मिळतंय?
तू सांगणारी कोण?
काय होतंय?
आ?
काय होतंय?
दुखतंय,
कुठं काय होतंय?
पोटात दुखतंय जरा.
कशाला काय होतंय सांगा की.
काय नाही होत
हा कुठं दुखतंय?
पोटात.
चला दवाखान्यात जाऊ.
नाही
हा चला चला, काढा टी शर्ट लय मळला ही.
मळू दे,
आ
मळू दे मला शांत गटीत झोप.
झोपून शिला पोटात दुखायचं राहील का? आ होय होय, झोपून पोटात दुखायचं राहील का सांगा की मला. पोटात जास्त दुखतंय का?
पोटात दुखायला लागलं, काय कळत नाही.
खरं होय होय. चेहऱ्यावर घाम हे आलाय. चला तुम्हाला कुणाला तर बोलवते, दवाखान्यात जाऊया.
बर नको,
लय दुखतंय का?
दुखू दे.
उठा उठा, चला जाऊया.
नाही मी येत.
उठून तर बसा, वीस पाणी लिंबू सोडा देते. उठा, लय दुखायला लय.
हा
आ कुठे दुखतंय नेमकं?
पोट.